आजच्या महत्त्वाच्या ठळक हेडलाइन्स. सगळे सोयरेसह तेरा जुलैपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा भेट थेट मुंबईत होईल. हिंगोलीच्या मराठा आरक्षण संवाद रॅलीत मनोज जरांगे यांचा इशारा. अयोध्येप्रमाणे गुजरातमध्येही इंडिया भाजपला हरवणार, राहुल गांधी यांचं वक्तव्य. अयोध्येत आम्ही राम मंदिर आंदोलनाचा पराभव केला. शिवसेना पक्ष चिन्हाबाबत होणार निर्णय, ठाकरे गटाच्या याचिकेवर पंधरा जुलै रोजी सुनावणीची शक्यता. जमीन घोटाळ्यातून वायकर सुटले, पोलिसांकडून क्लीन चिट, विरोधकांनी मात्र सरकारला घेरले. जवानांसाठी आता एके दोनशे तीन रायफल्स, अवघ्या एका मिनिटात सातशे राऊंड फायर, शत्रूंचा उडणार थरकाप. मुख्यमंत्री ओबीसींकडे लक्ष का देत नाहीत, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा सवाल. छगन भुजबळांना टार्गेट केले जात आहे. पावसामुळे बद्रीनाथ केदारनाथ मार्ग ठप्प. पावसाचा जोर वाढला असताना पाच हजार आठशे यात्रेकरू जम्मूहून अमरनाथला रवाना. मागील सिंहस्थापेक्षा नाशिकच्या आराखड्यात पंधरा पटींनी वाढ, कोटीच्या कोटी उड्डाणे, भूसंपादन पोहोचले दोनशे वरून पाच हजार कोटींपर्यंत. हाथरस प्रकरणात मुख्य आरोपीला अटक, देवप्रकाश मुदकरला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. नीट समुपदेशन स्थगित, चोवीस लाख विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ, एन टी ए लवकरच जाहीर करणार नवी तारीख, तरुणांची दिशाभूल, खरगे यांचं वक्तव्य. आता लांबलचक ईमेल वाचण्याची गरज नाही, नवे तंत्रज्ञान जीमेल ए आय फीचरमुळे तुमच्या वेळेची होणार बचत. जीमेल ए आय फीचरच्या मदतीमुळे सारांश समजणार. ओबीसीतूनच हवे आरक्षण, तेरापर्यंत अल्टिमेटम, जरांगेंना अश्रू अनावर. ई एम आयवर खरेदी करता यावेत दागिने, ग्राहक हित, केंद्रीय अर्थसंकल्पाकडून सराफा बाजारला मोठी अपेक्षा. वीज ग्राहकांनो ॲपवर करा तक्रार, महावितरणाचे नागरिकांना आवाहन, विविध सुविधांसाठी ॲपवर उपलब्ध. चीनमध्ये मानवी मेंदू असलेला रोबोट, नवीन तंत्रज्ञान, मेंदूप्रमाणेच आपले अवयव स्वायत्तपणे हलवू शकतो. ते तर सरकारचे मुकादम, मनोज जरांगे पाटलांचा छगन भुजबळांवर पुन्हा हल्लाबोल. अजून दौऱ्याचे पाच टप्पे बाकी, सरकारला सूचक इशारा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.